Marathi mulachya कथेमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आहे आईचं अफेअर. हाय, मी आहे सुमित. माझे वय 18 वर्षे आहे आणि माझी आई रुपाली, ती 42 वर्षाची होती. तिची साईज 36, 32, 38 अशी आहे. अंगाचा कलर गोरापान. माझे बाबा मुंबईला असतात. माझे बाबा फक्त सणालाच येतात, नाहीतर कामावरच असतात. त्यामुळे मी आणि आई दोघेच घरात असतो. कधीच घेऊन जात पण नाही, मला पण आणि आईला पण. माझी आई एवढी दिसाय चांगली आहे आणि त्यांना तिचं काहीच नाही. माझी तशी बायको असती तर मी एक दिवस सोडली नसती. मी आहे आता 12वीमध्ये. माझं कॉलेज असतं 11 ते 3पर्यंत आणि मी 12वीला असल्यामुळे बाहेर एक्स्ट्रा क्लास लावलेले आहेत. माझं कॉलेज झाले की मी लगेच क्लासला जातो. त्यामुळे मी कॉलेजवरून क्लासलाच डायरेक्ट जातो. माझं क्लासचं टायमिंग 3 ते 5 असते आणि 5 नंतर मी घरी जातो. त्यामुळे माझी आई घरात एकटीच असते. आमच्या बाबांना एक भाऊ आहे, तो त्यांच्याहून 1 वर्षाने मोठा आहे. त्यांचं लग्न झालं आहे. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ते दोघेही बाहेर शहरामध्ये शिकायला आहेत आणि त्यांची बायको आहे ती घरामध्ये असते. मी जाणार होतो बाहेर शिकायला, खरं माझी आई एकटी आहे, त्यामुळे मी गावातच राहिलो. आमचं घर होतं गावात आणि आम्ही एकत्र होतो, चुलता आणि आम्ही. मुद्दाम माझ्या आईने भांडण करून वेगळे राहिलो. त्यांना वाटणीला आले गावातले घर आणि आम्हाला शेतातले घर. काका आहे तो शेतामध्येच असतो. आमचं घर शेतातच आहे आणि काकाचं पण घरापलीकडे शेत आहे. मला बरं नव्हतं आणि 4 दिवस मी घरातच होतो, बाहेर कुठं गेलो नव्हतो. 4 दिवसांनी मला घरात गमत नव्हतं म्हणून मी म्हणालो आईला, मी कॉलेजला जाणार आहे आज आणि मी आज जातो कॉलेजला. आई म्हणाली, तुला नाही आहे बरं आणि तू कुठं जातोस कॉलेजला, जायचं नाही. मी म्हणालो, मला आता बरं वाटतं आहे, मी जातो कॉलेजला. आई नाही म्हणत होती, मी काय ऐकलं नाही. मी म्हणालो जातो म्हणून. आई म्हणाली, जा बाबा, काय करायचं ते कर. आणि मी आवरून बाहेर पडलो.
बाहेर पडून मी गावात येत होतो आणि समोरून काका येत होता. मला म्हणाला, अरे तुला तर बरं नाही आणि तू कॉलेजला का चालला आहेस? मी म्हणालो, कंटाळा आला आहे मला घरात बसून, म्हणून मी आज कॉलेजला जाणार आहे. काका म्हणाला, बरं वाटतं ना तुला? मी म्हणालो, होय काका, आता मला बरं वाटतं म्हणूनच मी चाललो आहे. काका म्हणाला, ओके जा. आणि मी तिथून निघालो. गावातून घर आमचं जरा लांबच आहे. मी गावात गेलो आणि माझा एक फ्रेंड भेटला आणि मी त्याला विचारलं, अरे कॉलेजला येणार नाहीस आज? तो म्हणाला, कॉलेजला आज सुट्टी आहे. मी म्हणालो, होय काय, मला माहीत नव्हतं, मला बरं नाही त्यामुळे काहीच मला माहीत नव्हतं. तर तो म्हणाला की कॉलेजवर एक्झाम चालू आहे म्हणून सुट्टी दिली आहे. मी म्हणालो बरं. आणि मी परत घराकडे निघालो. मी घराजवळ आलो आणि काकाचे चप्पल घराच्या बाहेर होतं. मी घरात आत गेलो आणि मला कोणच दिसत नव्हतं. आई पण नाही आणि काका पण नाही. मला रूमचा दरवाजा उघडा दिसला आणि तिथून आवाज येत होते काका आणि आईचे. मी आत गेलो आणि रूमच्या बाहेर होऊन बघितलं तर बेडवर काकाच्या पोटावर आई बसली होती. काका बोलत होता की आज सुमित गेला आहे ते बरं झालं. मी तुझ्याजवळ येऊन 4 दिवस झाले. सुमित येत नाही तोपर्यंत मी तुझ्याजवळच राहणार. 4 दिवस भरून काढायचे आहेत आजच मला. आई म्हणाली, आज काय माझं खरं नाही. काकाने आईला एकदम बाजूला ढकलले आणि आईच्या पोटावर काका गेले आणि बॉल दाबू लागले. काका म्हणाले की तुझे बॉल बघून आणि हातात धरून जी मज्जा येते ती कशात येत नाही. माझ्या बायकोच्यात पण येत नाही एवढी मज्जा, ती तुझ्यात येते. तू लई मज्जा देतेस, तशी माझी बायको मज्जा देत नाही. हे बोलून काकांनी चालू केलं. आईच्या ओठांवर ओठ ठेवले आणि किसिंग घ्यायला चालू केली. त्यांना आई पण रिस्पॉन्स देत होती आणि हळूहळू हात दोघांचे अंगावर फिरत होते. त्यांची डीप किसिंग चालू होती. काकांनी हळूहळू आईची साडी काढू लागले. त्यांना भान पण नव्हतं की घराचा दरवाजा उघडा आहे ते. कोणीतरी येईल याची त्यांना काळजी पण नव्हती. उठून आईने काकांची कपडे काढली. आईने सगळे कपडे काढले. काकांनी आईची साडी आणि ब्लाऊज काढले. आई फक्त ब्रा आणि पॅन्टीवर होती. त्यामध्ये आई सेक्सी दिसत होती. असं वाटत होतं की काकाला बाजूला करून मीच चढावं आईवर असं वाटत होतं. काकांनी आईला नागडी केली आणि आईला सांगितले की आता घे माझा तोंडात. आई गुडघ्यावर बसून काकांचा तोंडात घेऊ लागली. आईने हातात धरला होता त्यावेळी काकांचा 5 इंच होता. आईने हलवून त्यांचा तोंडात घेतल्यानंतर काकांचा 7 इंच झाला. आईने जोरात तोंडात आत बाहेर करत होती. आईच्या नीट तोंडात पण बसत नव्हता, एवढा मोठा आणि जाड झाला होता. आई पूर्ण तोंडात घेत होती. ते घेऊन तो बाहेर राहत होता. थोडा आईने पूर्णपणे तोंडात घेऊन तो कडक एक 7 इंची केला असेल. अचानक काकांनी आईला उठवले आणि काकांनी आईला बेडवर झोपवले. काकांनी आईच्या अंगावर किसिंग करायला चालू केली. काकांनी आईच्या चिमणीवर बोट फिरवू लागले. काका जसे बोट फिरवू लागले तसे आई तडपडू लागली. काका लगेच खाली जाऊन तिच्या चिमणीवर किसिंग करू लागले. तसे करता करता काकांनी चिमणीत जीभ टाकली आणि ते चोखू लागले. फिरवत फिरवत चोखत चोखत त्यांनी चिमणीचे चमडे तोंडात घेऊन ओढू लागले. जास्त आई तडपडू लागली. आईने त्यांचे डोके धरले आणि सांगितले, आता नाही सहन होत, करा आता. काकांनी आपला 7 इंच आईच्या तोंडात परत दिला. आईला सांगितले ओला कर म्हणून. आईने ते ओला केला. काकांनी आईला झोपवले पाठीवर, आईच्या मध्ये केले. काकांनी हातात धरला आणि सेट केला. त्यांनी हळूहळू आत टाकू लागले. आई हळूहळू आवाज करू लागली. काकांनी आईच्या तोंडात तोंड दिले आणि काकाने आपले स्पीड वाढवले. आई जोरात करू आणि जोरात करू लागले. आई म्हणू लागली, करा जरा हळू हळू करा, जरा त्रास होत आहे, हळू करा. काका जरा हळूहळू करत होते आणि एक 5 मिनिटे झाल्यानंतर आईने सांगितले, करा जोरात, करा जोरात, अजून जरा स्पीड वाढवा. काकाने वाढवले स्पीड. आई म्हणत होती, जोरात करा. मधूनच ओरडत होती, मधूनच आवाज काढत होती. पचपचचा आवाज रूममध्ये येत होता. आई म्हणाली, करा करा. काका थांबले नाही, काका जोरातच करत होते. आई म्हणू लागली, येणार आहे, माझं येणार आहे. काकांचं काय पाणी आलं नव्हतं. आईने पाणी सोडले. काका थांबले. काका उठले आणि आईला म्हणाले, डॉग शॉट मारणार, असे आईला म्हणाले. आई म्हणाली, मला आज काय नीट ठेवत नाहीत तुम्ही. आईने डॉगी पोझिशन घेतली आणि काकाने सेट करून आत टाकला आणि हळूहळू आत बाहेर करू लागले. आई म्हणू लागली, हळू करा, मला त्रास होतो आहे, हळू करा. काकाने जरा हळूहळू दणके द्यायला चालू केले. काकांना कंट्रोल झाले नाही. काकाने जोरात दणके द्यायला चालू केले. आवाज आईने जोरात काढू लागली. आवाज मोठमोठ्यानं घुमू लागला. पचपचचा पण आवाज येत होता. आईचं पाणी आलेलं होतं, त्यामुळे जास्तच आवाज येत होता. काकाने जोरात करायला चालू केली. आई तशी कणू लागली आणि पण बोलू लागली, करा, अजून जोरात करा, असे मधूनच बोलू लागली. माझे पाणी आले आहे, तरी पण अजून पाणी काढा, असे आई बोलत होती. काका आणि आई 10 ते 15 मिनिट करत होते. काका पण थांबले नाही, आई पण थांबले नाही. आई पण बोलू लागली, माझं पण पाणी येणार आहे, करा जोरात, करा जोरात. काका पण जोरात करू लागले आणि आई पण पुढे मागे होऊ लागली. काका बोलू लागले, आलो आलो. आई बोलू लागली, तुमचीच आहे ती, येऊ दे, सोडा त्यातच. काका बोलले, घे मग, घे घे.
आई पण बोलू लागली, मी पण आले, मी पण आले. काका बोलला, माझं झालं बघ. असे बोलून आई तिथेच आडवी पडली आणि काका आईच्या अंगावर पडला आणि काकाने सगळे पाणी आईच्या चिमणीत सोडले. ते बघून माझं पाणी कधी आलं होतं ते मला कळलं नाही. ती दोघे शांत पडली होतीत. परत काका उठला आणि म्हणाला, करायचं काय अजून? आई बोलली, बस की आई, बास की. काका बोलला की 4 दिवस भरून काढायचे आहेत. आई बोलली की माझा जीव घालवणार आज. काकाने 4 वेळेला आईला केले. तिथेच पडून आईबरोबर झोपला आणि आईला बोलला की रात्री मी झोपायला येणार आहे. मी परत बाहेर गेलो आणि कॉलेजवरून आलेले नाटक केले. मी घराचा दरवाजा मीच बंद केला आणि मी मुद्दाम दार वाजवले. काका आणि आई उठले. त्यांना माहीत नव्हतं की 5 वाजले आहे आणि मी आलो आहे ते. आई बोलली की तुम्ही मागच्या दरवाजाने शेतात जावा, मी दरवाजा उघडते. आईला दरवाजा उघडायला 10 मिनिटे लागली. ती सगळं आवरून आली होती. दार उघडल्यावर मी बोललो की आई एवढा वेळ का? तर ती बोलली, मला झोप लागली होती म्हणून वेळ झाला. कशी वाटली स्टोरी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.